सर्वांनी हात जोडावं. उभं राहिला तर बरं होईल. उभं राहून हात जोडावा. शेवटची मंगलगाथा म्हणूया आपण. माय उभी हो. काय नाही, जसं जमेल तसं, नसेल जमत तर बसून जा. सर्वांनी हात जोडावं. जिथपर्यंत बघा, माझ्या दोन नातनी देखील आलेल्या आहेत, नीरजा आणि अस्मिता. संपूर्ण कवाडे परिवार पिढ्यानं पिढ्या बाबासाहेबाच्या चळवळीमध्ये आहे. माझा बापही होता, माझा आजोबाही होता, माझा पडाजाही होता आणि आता ही पाचवी पिढी जयदीपही आहे, त्यांचे लेकरही आहेत, आम्ही ती सर्व आहोत. ही परंपरा आपण जपली पाहिजे. आकाश कोसळलं तरी चालेल, धरती दुभंगली तरी चालेल, आमच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले तरी चालतील, आमच्या शरीरातील रक्ताचा थेंब आणि थेंब सांडला तरी चालेल, पण बाबासाहेबा तुझं भारत बौद्धमय करण्याचं स्वप्न आम्ही साकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी बुद्धगयेचा महाबोधी विहार आम्ही मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प, ही प्रतिज्ञा आजच्या प्रसंगी आपण सर्व हात जोडावा. सर्वांनी सर्वांनी हात जोडा जिथपर्यंत आवाज जात असेल. मंगलगाथा म्हणूया. सर्वांनी हात जोडावा. आधी मी म्हणेन, माझ्या मागोमाग उंच आवाजामध्ये ही मंगलगाथा म्हणायची आहे. सर्वांच्या कल्याणासाठी बाबा भगवान बुद्धांनी मंगलगाथा सांगितली आहे. नत्थी मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थी मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थी मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जय मंगलम. साधु साधु दुसाधु. भगवान बुद्ध की, परम पूज्य बाबा साहब की जय. बोल तथागत भगवान गौतम बुद्धाचा. सर्वांचे हात आकाशाला भिडले पाहिजेत. दिल्लीपर्यंत आवाज दिला पाहिजे की आम्ही चौदा तारखेला येऊन राहिलो सरकार मायबाप, बुद्धगयेचा महाबोधी विहार घेण्यासाठी आम्ही येणार आहोत. आवाज गेला पाहिजे दिल्लीपर्यंत. बोल तथागत भगवान गौतम बुद्धाचा, भगवान गौतम बुद्धाचा, भारतरत्न विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम.
यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका आमच्या भगिनी पंचशीलाताई भालेराव हे आपले आंबेडकरी जलसेच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहेत. मी तमाम भीमसैनिकांना विनंती करतो की जिथे जागा मिळत असेल हा रस्ता आपल्याला बंद करायचा आहे, जिथे जागा मिळत आपण बसून घ्यावं. आदरणीय पंचशीलाताई, दुपट्टा सारखं दुपट्टा वाला पार्टी, दुपट्टा लो वहां से, चलो दुपट्टा दो. आणि एकदा ताईचा सुप्रसिद्ध गाणं डरकाळी झाला पाहिजे, सर्वांनी नाचायचं आहे बरं. चलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक साहेब. आत्ताच मी सांगितलं होतं ना, आत्ताच मी सांगितलं होतं, टर्कन चड्ड्या फाटल्या पाहिजे, हो की नाही? जोर से बोलो जय भीम, अरे एक साथ बोलो जय भीम. तुम्ही युवक भीमसैनिक, तुमच्यापेक्षा आमच्या आया बहिणी लई हुशार आहेत बरं. त्यांचा आवाज तुमच्यापेक्षा जास्त येतोय आणि त्यांचे हात आणि आवाज वरती येतोय. बघू कोणाचा हात आणि आवाज वरती येतो. बाबासाहेब आंबेडकरांचा. आणखी जोरात, जातीवाद्यांच्या चड्ड्या टर्कन फाटल्या पाहिजे. एक साहेब, दोन्ही हात, एक साहेब, एक साहेब, जोर से बोलो जय भीम, अरे हिम्मत से बोलो जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे बंदूक लेके जय भीम, अरे तलवार लेके जय भीम, अरे ताकत से बोलो जय भीम, अरे जोर से बोलो जय भीम, अरे जय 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 भीम. एक साहेब. आदरणीय पंचशीलाताई.